मुंबई या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केल्यानंतर शासनाने त्यांच्या हातात एक जी आर दिला आणि या आंदोलनादरम्यान एक मागणी सातत्याने पुढे येत होती, ती म्हणजे सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट हे लागू करण्यात यावं. नेमकं ह्या हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे? यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठावन्न गावांचा समावेश आहे आणि मोहोळ तालुक्यातील पंधरा ते सोळा गावांचा देखील समावेश आहे. ज्यांनी ही सर्व माहिती गोळा केली ते कार्यकर्ते, ते मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपण जी माहिती गोळा केली ती कशी गोळा केली?
मी पंडित सूर्यभान ढवण. प्रथमतः मनोजदादा जरांगे यांनी हैदराबाद गॅझेट लागू करावं हे दोन हजार तेवीसला जे आंदोलन केलं त्यावेळी हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगानं आम्ही अभ्यास करत असताना सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावं हे है जुन्या हैदराबाद स्टेटमधील आहेत. हैदराबाद गॅझेटमधला आपल्या भागातली अठ्ठावन्न गावं त्यात असल्याची आमच्याकडे माहिती होती आणि त्या माहितीच्या अनुषंगानं आम्ही अभ्यास करत असताना आम्हाला असं आढळलं की एकोणीसशे पन्नास साली सदरची गावं तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यातून निजाम कराराद्वारे हे सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय सोयीसाठी त्या दोन्ही निजाम सरकार आणि बॉम्बे सरकारच्या करारान्वये इकडं आली. त्या गावाचा एकोणीसशे नऊ साली जे हैदराबाद गॅझेट डिक्लेअर झालं त्यामध्ये यांची जनगणना आपल्या बा अठ्ठावन्न गावची जनगणना त्या गॅझेटमध्ये इन्क्लूड केलेली आहे, त्या गॅझेटमध्ये नमूद आहे. एकोणीसशे नऊ सालचा हैदराबाद गॅझेटचा गॅझेटचा डाटा असा सांगतो, त्यावेळीच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कुणबी ही लोकसंख्या दोन लाख पाच हजार आहे ही आणि टोटल जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या अड लोकसंख्येच्या अडतीस टक्के आहे. इतर वेगळी जनगणना किंवा इतर वेगळा उल्लेख नसल्याकारणानं मराठा समाज हा कुणबीचा आहे आणि कुणबी हा मराठा आहे. यावेळेस आम्हाला जाणीव झाली. मनोजदादाच्या आंदोलनानं आम्ही जागे झालो आणि सदरचे करार आमच्याकडे असलेले जुन्या नोंदी की सातबारा असतील, जुने बँक पासबुक असतील, जुन्या शाळेच्या दाखल्यावर ज्यांचा जन्म एकोणीसशे चाळीस आहे, एकोणीसशे पस्तीस आहे, अशांचे शाळा सोडल्याचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माढा येथील शाळा सोडल्याच्या दाखल्यावर त्यांच्या तशा नोंदी आहेत. आम्ही सगळा डाटा न्यायमूर्ती शिंदे समितीसमोर ज्यावेळेस न्यायमूर्ती शिंदे समितीचा धाराशिव जिल्ह्याचा दौरा होता, त्या समितीची समितीपुढं आम्ही ते मांडलं. त्यांना हे पटलं, त्यांची खात्री झाली की सदरची गावं हे कागदोपत्री पूर्तता केल्याकारणानं त्या हैदराबाद स्टेटमधील आहेत, हैदराबाद गॅझेटमधले आहेत, हे कुणबीच आहेत, हे त्यांना पुराव्यानिशी आम्ही वेळोवेळी सिद्ध करून दिलं. उस्मानाबादचे कलेक्टर असतील, तुळजापूरचे तहसीलदार असतील, परांड्याचे तहसीलदार असतील, सोलापूरचे कलेक्टर असतील, यांच्याशी आम्ही वेळोवेळी त्या गोष्टीचा फॉलोअप घेत होतो. त्यांना आवश्यक असेल ते कागदपत्राची पूर्तता करत अस करत होतो. त्यानंतरच्या दरम्यानच्या काळामध्ये मंत्रालय स्तरावर याच्या पुढं जाऊन आमची एक बैठक झाली. त्याचा मसुदा, त्याचा डाटा योग्य त्या कारवाई कार्यवाहीसाठी सामाजिक न्यायाकडं वर्ग झाला. त्यानिमित्त आणि परवाच्या आंदोलनानं आम्ही हैदराबाद स्टेटमधील आहेत आणि हैदराबाद स्टेटमधल्या गावांना सगळ्या न्याय मिळणार आहे. ते कुणबीच आहेत, त्यांना कुणबीचे दाखले, ओबीसीचे दाखले द्यायची कार्यवाही येत्या आठ ते दहा दिवसात चालू होईल. अठ्ठावन्न गावातले प्रत्येक गावातले दाखले हे प्रत्येक नागरिकाचे कुणबी म्हणून मिळणारच आहेत.
आता हैदराबाद जे गॅजेट आहे त्याची भाषा कोणती आहे आणि ही जी सगळी माहिती कलेक्ट करत असताना, गोळा करत असताना काय अडचणी आल्या?
याची हैदराबाद गॅजेटची भाषा ही इंग्रजी इंग्रजी आहे आणि त्यांची महसुली भाषा, बँकेची भाषा आणि शाळेतली भाषा हे ते उर्दू आहे. किरकोळ स्वरूपात मुडीचा उल्लेख आहे. नव्वद टक्क्यापेक्षा जास्त त्यांचं रेकॉर्ड हे उर्दूत आहे.
आता सोलापूर जिल्ह्यातील किंवा मोहोळ तालुक्यातील कोणत्या गावांना फायदा होईल, कोणती गाव आहेत त्या?
सोलापूर जिल्ह्यातील साधारणतः सोळा गावे आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावे आहेत. मोहोळ तालुक्यातील साधारणतः सोळा गावे आहेत. एकुरके असेल, बोपले असेल, येल्लमोडे असेल, पवारवाडी असेल, देगाव असेल, बहिरेवाडी असेल, मनगोले असेल, आमचं मसले चौधरी असेल, डिकसळ असेल, खुनेश्वर असेल, बोहरे असेल, विरवडे असेल, पोफळे असेल, आष्टे असेल, खुनेश्वर असेल आणि जहागीर वरवडे विरवडे खुर्द असेल आणि वाळूज देगाव आहे आणि हां हा वाळूज देगाव आणि जहागिरीचं गाव म्हणून चिखले असेल. या गावांच्या मराठा बांधवांना त्याचा कुणबी म्हणून दाखला मिळण्यास काहीही अडचण राहिलेली नाही.
डॉक्टर साहेब, आपण आता ही जी सोळा गाव आहेत किंवा अठ्ठावन्न गाव आहेत, तर त्या गावातील लोकांना दाखले काढण्यासाठी कसे प्रबोधन कराल आणि कशी मदत कराल? त्यांना कागदपत्रे देखील मिळणं गरजेचं आहे, तर मग कशी मदत करेल आपली टीम?
आता तसं बघायला गेलं तर ही गोष्ट सोपी होऊन बसली आहे. हैदराबाद गॅजेट लागू झाली म्हणजे तात्कालीन निजामशाहीतील मराठा आणि कुणबी हे एक आहेत हे त्या गॅजेटवरून सिद्ध होत आहे. तर जोपर्यंत अध्यादेश आता जारी होत नाही तोपर्यंत तोपर्यंत आपण वाट बघावं लागेल आणि पुढची प्रोसेस, पुढची क्रिया ही सोपी करून ठेवलेली आहे आता ह्याच्यामध्ये. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा कुणबी जमिनीचा दाखला जर असेल तर त्या दाखल्याच्या आधारे तर सगळ्यांनाच जवळपास कुणबी दाखला मिळणार आहे. परंतु आता ह्या गॅजेटमुळं, हैदराबाद गॅजेटमुळं बऱ्याच इतिहासकारांनी ह्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि सगळ्या इतिहासकारांनी हे सांगितलेलं आहे की कुणबी हाच मराठा आहे, मराठा हाच कुणबी आहे. तर ह्याच्यामुळं अतिशय सोपी प्रोसेस पुढं होणार आहे.
आपल्यासोबत वकील साहेब आहेत. वकील साहेब, आता हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, त्याचप्रमाणे बॉम्बे गॅजेट, औंध गॅजेट असेल, आणखीन बरीच कोल्हापूर संस्थान आहेत त्याचं गॅजेट असेल, तर याचा कसा परिणाम होईल आणि काय फायदा होईल?
पहिल्यांदा आपण गॅझेट म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. गॅझेट म्हणजे ब्रिटिश गव्हर्मेंटला या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एखाद्या परगण्यामध्ये, एखाद्या जिल्ह्यामध्ये किती लोकसंख्या आहे, तिथले जास्त प्रमाणामध्ये लोकांचा व्यवसाय काय आहे, त्यामध्ये त्यांची वर्गवारी कशी आहे, त्यातले उद्योग व्यवसाय किती लोकं करतात, शेती किती लोकं करतात, त्या अनुषंगाने त्यातले साक्षर किती आहेत, निरक्षर किती आहेत, त्यांचा उपासनेच्या पद्धती काय आहेत, त्यांच्या घरांची रचना कशी आहे, त्यांच्या शेतीच्या पद्धती काय आहेत, ह्या सगळ्यांचा उल्लेख असणारं कागदपत्र म्हणजे गॅझेट. म्हणजे ब्रिटिशांनी दिवसरात्र अहोरात्र प्रयत्न करून चांगली तज्ज्ञ माणसं बोलवून या सगळ्या भागाचा आडवा उभा मॅप मांडणारं पत्रक म्हणजे गॅझेट. ते प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक तालुक्यानुसार ते आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे जे खंड आहेत आणि त्या खंडांमध्ये ते विभागलेलं आहे. त्याच्यानुसार ते हैदराबाद गॅझेटची व्हॉल्यूम वेगळे आहेत, बॉम्बे गॅझेटची व्हॉल्यूम वेगळे आहेत, सातारा गॅझेटची व्हॉल्यूम वेगळे आहेत. आणि जसे जसे आता बाहेर हे सगळे तपशील येतील तसं तसं प्रत्येकाचं ते वेगळं वेगळं निघेल.
तर औंधचं संस्थान होतं, त्यात देखील आपल्याला काय माहिती मिळेल?
मी म्हटलं ना की त्या त्या भागातल्या सगळ्या समाजरचनेचा आलेख त्यामध्ये मांडलेला आहे. त्यामुळं साताऱ्याचं वेगळं असणार आहे, बॉम्बेचं वेगळं असणार आहे, बॉम्बेमध्ये सोलापूरचं वेगळं असणार आहे, सांगलीचं वेगळं असणार आहे, असं वेगवेगळ्या संस्थांचं वेगवेगळे गॅझेट असणार आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या व्यवसायाचा उल्लेख आला आहे आणि त्या व्यवसायाच्या उल्लेखाच्या अनुषंगानं मराठा आणि कुणबी हे वेगळे नाहीत. मराठ्यांचा बहुतांशी व्यवसाय हा शेती आहे, म्हणजे कुणबी आहे. आणि तशा त्या कुणबीच्या नोंदी आपल्याला त्या गॅझेटमध्ये संख्येच्या रूपामध्ये आढळतात. त्याच्यामुळं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणीच ही होती की मराठा आणि कुणबी हे वेगळे नाहीत, त्याच्यामुळं मराठा हेच कुणबी आहेत असं जाहीर करावं आणि मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं. परंतु आमचा संघर्ष शंभर टक्के यशाला गेलेला आहे. काही टप्प्याटप्प्यामध्ये आम्ही ते मिळवतो आहे. आमचा हा टप्पा हा अतिशय मजबूत असणार आहे आणि त्या टप्प्यानुसार आम्ही मुंबईमधून ऐतिहासिक अशा गांधीवादी पद्धतीने अहिंसक सत्याग्रहाच्या उपोषणाच्या मार्गाने आम्ही विजय प्राप्त करून शांततेमध्ये हा सगळा मराठा समाज पुन्हा माघारी आला आहे आणि नुसता आला नाही तर गुलाल घेऊन यश संपादन करून आला आहे.
परंतु वकील साहेब, यामध्ये दोन मतप्रवाह बघायला मिळतात. एक समर्थन देखील करतोय, एक म्हणतात या, या जी आरमधून काय फायदा झाला नाही, टीका देखील करत आहेत समाज बांधव.
या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं गौरवीकरण, लोकशाहीचा त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे. त्याच्यामुळं मराठा समाज जी लोकं टीका टिप्पणी करते त्याचं शंभर टक्के स्वागतच करतो. आता एखादा शासन निर्णय आल्यानंतर प्रत्येकाचं त्या शासन निर्णयाचा अर्थ लावण्याची पद्धत वेगळी असू शकते, प्रत्येकाला त्यातनं उमगलेला अर्थ वेगळा असू शकतो. त्याच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी प्रक्रिया राबवण्यासाठी त्या शासन निर्णयाचा लावलेल्या आदेशाचा अर्थ ते वेगळा काढू शकतात. परंतु आम्हाला विश्वास आहे, आम्ही मुंबईच्या ऐतिहासिक अशा आझाद मैदानातून न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय प्राप्त करून गुलाल घेऊन आलेलो आहेत. ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी जर सरकारनं प्रामाणिकपणे केली, म्हणजे आता ह्याच्यामध्ये काहीही फेरबदल न करता, ह्याच्यामध्ये पुन्हा मराठ्यांच्या फसवणुकीच्या उद्देशाने फेरफार न करता आणि प्रामाणिकपणे दाखले पुरावे उपलब्ध असणाऱ्या लोकांच्या अनुषंगानं ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली तर आजपर्यंत वंचित आणि गरजवंत मराठा जो खरा कुणबी आहे आणि खरा ओबीसी आहे, ज्या शाहू महाराजांच्या काळापासून जो शेती करतोय आणि ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाची ओळख ह्या देशाला आणि ह्या राज्याला करून दिली, त्यांच्या कुळातील हे सगळे मराठा बांधव हे खऱ्या अर्थानं जे हक्कदार आहेत ओबीसीच्या आरक्षणाचे, त्यांना शंभर टक्के ओबीसीचे दाखले मिळतील, त्यांच्या व्हॅलिडिटी होतील आणि आमच्या लेकरं बाळं, आमची गोरगरीब बांधव भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, तरुण तरुणी ही हक्काच्या ओबीसीच्या आरक्षणापासून वंचित राहणार नाहीत.
आपण जर पाहिलं तर आता जी क्वे क्वेट दाखल केली त्यावर देखील टीका होताना दिसते, त्यातून देखील काय फायदा होणार नाही असं जे जे आंदोलना दरम्यान जे एक वकील होते त्यांनी सातत्यानं पुढे येऊन टीका करताना दिसतात, यातून काहीच निष्पन्न होणार नाही असं देखील म्हणत आहेत. त्याचबरोबर माजी न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील देखील यांनी देखील असं म्हटलं की यातून काही हाती लागणार नाही.
आजपर्यंत असं सगळेजण म्हणायचे की मराठा समाज हा रस्त्यावरची लढाई जिंकतो आणि कागदपत्राची लढाई हरतो, युद्धामध्ये जिंकतो आणि तहात हरतो. पण मराठा समाज हे आजपर्यंतचं चित्र ज्यांची टीकाच होत होत्या, मराठा समाज जिंकतच आला, परंतु ज्या काही त्रुटी चुकून काही राहत होत्या त्यासुद्धा त्रुटी आता मराठा समाज ठेवणार नाही. ज्या दिवशी शासन निर्णय आला आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी आमचा प्रशांत भोसले नावाचा आमचा मराठा सेवक आहे, मराठा सेवक समितीचा, त्यांनी कॅवेट दाखल केलं. डॉ ॲडव्होकेट मोरे आणि ॲडव्होकेट पाटील म्हणून आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी ते कॅवेट दाखल केलं आहे. आमचं कॅवेट दाखल झालं आहे. काल पुन्हा बीडच्या आमच्या एका बांधवांनी काळकुटेंनी पण कॅवेट दाखल केलं आहे. न्यायालय ह्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासकीय स्तरावर आम्ही सक्षमपणे उभे आहोत आणि याच शासन निर्णयाच्या न्यायालयीन लढाईमध्ये सक्षमपणे स्थिर राहण्याचा आणि टिकण्याच्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही कागदपत्रांच्या अनुषंगानं शंभर टक्के उभे आहोत आणि आम्ही शंभर टक्के उभे राहणार. राहिला विषय, काही लोक टीका करतायत, न्यायमूर्ती बी बी जी कोळसे पाटलांनी सुद्धा या अनुषंगानं टीका केली. हे बघा, शासन निर्णयाकडं बघण्याचा ज्याचा त्याचा अर्थ त्यांना उमगलेला ज्याचं त्याचं इंटरप्रिटेशन, आमच्या न्यायालयीन भाषेमध्ये आम्ही त्याला इंटरप्रिटेशन म्हणतो की त्याचा त्या मसुद्याचा अर्थ लावण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. बी जी कोळसे पाटील म्हणतायत त्या सगळ्याच गोष्टीत तथ्य नाही असं आमचं अजिबात म्हणणं नाही आणि बी जी कोळसे पाटील म्हणतायत ते सगळंच योग्य आहे असंही म्हणणं नाही. परंतु बी जी कोळसे पाटील साहेब मराठा आरक्षणाच्या यशस्वीतेच्या बाजूनं सुद्धा बोलतायत आणि त्याच्यामुळं ते जे ते आमच्या विजयाच्या बाजूनं बोलतायत तेवढा आमचा आहे, पण जे आम्ही टीकात्मक बोलतायत त्यातनं आम्हाला जो बोध घ्यायचा आहे तो आम्ही बोध घेऊ आणि शंभर टक्के कागदपत्रांच्या प्रशासकीय पातळीवरच्या आणि न्यायालयीन लढाईसाठी मराठा समाज ह्या शासन निर्णयाच्या सोबत शंभर टक्के ठामपणे उभा आहे.
परंतु आता हे झाले दोन गॅजेटच्या संदर्भाने, परंतु आणखीनही काही गॅजेट आहेत तर त्यामध्ये आणखीन काही गावे येतात, तर त्या लोकांना किंवा त्या बांधवांना कसा न्याय मिळेल?
मी तुम्हाला मगाशी एकदा सांगितलं की या शासन निर्णयाचा अर्थ कुणी कसा लावायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे, परंतु मी एक विधिज्ञ कायद्याचा अभ्यासक म्हणून मला या शासन निर्णयाचा अर्थ असा कळलेला आहे की हा शासन निर्णय एकट्या हैदराबाद गॅझेटसाठी लागू होऊ शकत नाही. माझं असं मत आहे की तो सगळ्यांसाठी लागू होतोय, परंतु त्या अनुषंगानं प्रस्तावनेमध्ये आणि इतर गॅझेटच्या अनुषंगानं ह्या शासन निर्णयामध्ये किरकोळ बदल केले तर ह्या शासन निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. या शासन निर्णयामध्ये अजून काय बदलांची गरज आहे का, तर शंभर टक्के गरज आहे. त्यामध्ये दुरुस्त्या झाल्या पाहिजे का, तर शंभर टक्के झाल्या पाहिजे. परंतु आजच्या घडीला ह्या शासन निर्णयाची सरकारनं दिल्या शब्दाप्रमाणे चोख अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. नाहीतर आजपर्यंत जसं मराठा समाजाला फसवण्याचा प्रयत्न या महायुतीच्या सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे, त्यांनी जर या शासन निर्णयाची चोखपणे अंमलबजावणी करून जर आम्हाला न्याय दिला नाही तर पुन्हा एकदा समाज रस्त्यावर उतरेल. वेगवेगळ्या पातळ्यांवरच्या वेगवेगळ्या लढाया लढण्यासाठी हा समाज तयार आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत हा समाज तयार आहे. त्याच्यामुळं या शासन निर्णयाची चोखपणे अंमलबजावणी करण्याची आणि जे जे गरजू गरजवंत आणि हक्काचे मराठा बांधव आहेत त्यांना दाखले देण्याची जबाबदारी आणि त्याचं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं काम हे या सरकारचं आहे, त्यांनी ते करावं. अन्यथा पुढच्या परिणामांना सामोरे जाण्याची तयारी या सरकारनं आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी ठेवावी.
आपण जर पाहिलं तर ह्या बांधव हे आक्रमक झालेले आहेत आणि जर शासनाने याची अंमलबजावणी नाही केली तर सर्व मराठा बांधव, मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि शासनाला प्रश्न विचारेल आणि जे पुढची जी परिस्थिती घडणार आहे त्याला शासन जबाबदार आहे. परंतु येणाऱ्या काळात शासन काय निर्णय घेते त्यावर देखील सर्व अवलंबून असणार आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.